श्रावण महिन्यात महिनाभर कांदा लसूण न खाणाऱ्यांसाठी ही कांदा लसूण न वापरता katachiaamti बनवली आहे. अगदी टेस्टी झणझणीत मस्त अशी झालेली आहे. तुम्ही पाहताय रंगसुद्धा इथे खूप छान आलेला आहे आणि जसजशी उकळत जाईल तसतशी तिचा रंग आणि टेस्ट वाढत जाते. चला तर मग लगेच बघूया आपण. एक मोठी वाटी भरून मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. एक वाटी भरून आहे, वजनी 300 ग्रॅम आहे, म्हणजे आपल्याला गूळ टाकताना प्रमाण समजेल. आणि यामध्ये मी गरम पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 1 तास भिजली तर आणखीन छान कट पडेल. आपण आमटी बनवत आहोत तर त्यासाठी आपल्याला कट हवा आहे. आपल्याला आळण एकदम दाटसर असं मिळतं. अर्ध्या तासाने मी डाळ काढून घेतली आहे पाण्यातून. आपण ही जाळीवर नितळत ठेवायची. फुगली आहे छान, ती काय भिजणार नाही एवढ्यात, फक्त छान ती फुगली आहे. जाळीत काढून घेतली आणि गॅसवर मी साधारण 2 तांबे म्हणजे 2 लिटर पाणी जवळजवळ मी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये डाळ टाकून ठेवली आहे. आणि पाण्याला खळखळ उकळी यायला लागली की डाळीवरचा जो कचरा असतो, फेस असतो, तो असा येतो. यामध्ये खूप अशी घाण काळं पाणी निघतं, ते आपण काढून टाकायचं आहे. तरी आपण गरम पाण्यात डाळ भिजत ठेवली होती त्यामुळे एवढा नाही आलं, नाही तर खूप काळसर असं पाणी येतं. हे आपण जसजसं आपल्याला वर येईल तसं ते काढून टाकायचं आहे. एकदा सर्व ते फेसाचं पाणी काढून टाकलं की 1 चमचा तेल आणि पाव चमचा मी हळद टाकली आहे. यामुळे कटाला आणि पुरणाला सुद्धा रंग छान येतो. आता गॅस मीडियम करून ठेवला आहे, झाकण ठेवलं आहे आणि झाकणामध्ये साधारण 1 वाटी पाणी ठेवलेलं आहे मी. म्हणजे आपल्याला गरज पडली तर पाणी वेगळं तापवायची गरज नाही, झाकणामध्ये पाणी गरम होतं. आणि पाणी गरम झालं की पुन्हा मी याच्यामध्ये टाकून दिले. आता एकदा आपण वरचा तो फेस आलेला काढला आणि डाळ थोडी बोटचिपी झाली की आपण मीडियम गॅस करून ठेवायचा, म्हणजे आपण दुसरी कामं करायला मोकळे होतो. सुरुवातीला जेव्हा खळखळ उकळतं तेव्हा उतू जाण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून फेस काढल्यानंतर तेल टाकायचं आणि झाकण ठेवायचं. तोपर्यंत आपण आमटीचा मसाला तयार करूया. इथे मी तिखट मिरच्या 4-5 घेतल्या आहेत, 2 काश्मीरी आणि 3-4 बेडगी मिरची, 1 वाटी सुकं खोबरं, 2 मोठे चमचे धने आणि 1 चमचा जिरं घेतला आहे. आपण आज लसूण कांदा काही वापरणार नाही आहोत. आणि पॅनमध्ये मी या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अगदी अर्धा चमचा तेल टाकून आपण ह्या मिरच्या सुरुवातीला भाजून घ्यायच्या आहेत. या पावसाळी हवेत मिरच्या थोड्याशा नरम असतात, त्यामुळे सुरुवातीला मी मिरच्या टाकल्या आहेत. त्या थोड्याशा गरम झाल्या की त्यामध्ये 1 चमचा धने आणि धनेसुद्धा थोडे गरम झाले की लगेच आपण जिरे टाकून घ्यायचे आहेत. आपण हा ताजा ताजा मसाला तयार करतो, त्यामुळे आमटीला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. मी जिरं टाकलं आहे. जिरं, धने, मिरच्या थोडं गरम झालं की यामध्ये आपण लगेच सुकं खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि सगळं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे.
श्रावण महिन्यामध्ये महिनाभर बरेच लोक कांदा लसूण अजिबात खात नाहीत, तर आपण katachiaamti बनवायची तर विना कांदा लसूणची कशी लागेल असं आपल्याला वाटतं, पण तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून पहा, अगदी छान होते. कळतसुद्धा नाही की याच्यामध्ये आपण कांदा लसूणचा वापर केला नाही. सर्व मसाला आपला छान खरपूस भाजून झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे, पॅनमध्येच ठेवते म्हणजे सगळं छान खरपूस होईल. आता आपण डाळ बघूया. आता डाळ मस्त गाळ झालेली आहे. आता मी गॅस बंद करून झाकण ठेवलं आहे आणि थोडीशी त्याची वाफ गेली की मग आपण असं चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, नाहीतर भांडं हातात पडण्याची किंवा तोंडावर वाफ यायची शक्यता असते, म्हणून 5 मिनिटं झाकून ठेवलं होतं. आणि आता आपण ते चाळणीत काढून ठेवले. यातली 2 मोठे चमचे साधारण अर्धी वाटी मी ही शिजलेली डाळ काढून ठेवली आहे वाटीत. चाळणीत अशीच निथळत ठेवणार आहे आणि नंतर मग याला चटका देणार आहे. तर आता आपण आमटी बघत आहोत. तर आपण कट सगळा काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थंड झालेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये अगदी मी पाव चमचा मीठ टाकले, म्हणजे मिरची छान बारीक होईल. मस्त असा आपला मसाला वाटून झालेला आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. मला थोडासा हा मसाला जास्त होईल वाटते म्हणून मी एवढा एक चमचा काढून ठेवते आहे. आणि यामध्ये हरभऱ्याची डाळ आपण ती काढून ठेवली होती ती टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. लागलं तर पाणी टाकून आपण हे छान गंधासारखी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून वाटलं तरी हरकत नाही. मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. खूप छान झणझणीत असा खमंग वास येतोय मसाल्याचा. हे आपण आता वाटण झाकण ठेवूया. आणि मी डाळ टाकल्यानंतर कोथिंबीर आणि आलं टाकायचं होतं ते मी विसरले, तर मी आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात हे थोडं पाणी टाकून वाटून घेते. हरकत नाही, पण लसूण वगैरे नसल्यामुळे आपल्याला वाटतं टेस्ट कशी लागेल म्हणून आपण जास्त प्रयत्न करतो. तर कोथिंबीर आणि आलं मला वाटायचं होतं, एरवी मी वाटत नाही कोथिंबीर वगैरे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यात, छोट्या भांड्यात मी ते वाटून घेतलं आहे. गॅसवर पातेल्यात तेल ठेवलं होतं 2 चमचे, त्याच्यात मोहरी, जिरं, अर्धा चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं तोडून टाकली आहेत. कढीपत्त्याची पानं छान भाजून द्यायची आणि आपण हे आलं आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं होतं ते आधी मी परतून घेतलं आहे. खूप छान सुवास येतो कोथिंबीर वाटणात घातल्यामुळे. आणि आता यातच आपण पाव चमचा हळद टाकायची आहे आणि वाटून घेतलेलं वाटण टाकून आपण छान परतून घ्यायचं आहे. याला 5 ते 7 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेलही सुटतं आणि आमटीला रंगसुद्धा छान येतो. आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. आपण मिरच्यांचा वापर केला आहे त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकलं होतं, ते टाकून आता आपण सर्व मसाला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा मसाला परताल तेवढा आमटीला तवंग आणि रंग छान येतो. आता आपण काढून घेतलेला कट आहे तो कट
यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आमटी ही दाटसर पातळ ही कटावर अवलंबून असते, त्यामुळे कट छान असा आपण डाळ शिजवताना काढून घ्यायचा आहे, म्हणजे आमटीला छान चव येते. आणि 10-1 मिनिटं याच्यावर आपण झाकण ठेवून खळखळ उकळून द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले छान शिजतील.
सर्व कट टाकून मी याच्यावर मीडियम गॅसवर ठेवला आहे आणि झाकण ठेवलं आहे. katachiaamti थोडी सारसारखी सैल अशी पातळच असते. 10-1 मिनिटांनी आमटीला छान खळखळ उकळी आली की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण मसाल्यात अगदी पाव चमचा मीठ टाकलं होतं, त्याप्रमाणे आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मस्त आपल्या आमटीला रंग येत चाललेला आहे. आता मी छोट्या गॅसवर आमटीचं भांडं उतरवून ठेवलं आहे, म्हणजे तिला छान रंग येईल. मंद गॅस करून 10 ते 12 मिनिटं मी आमटी छान उकळून दिलेली आहे आणि वरून पुन्हा कोथिंबीर टाकलेली आहे. गॅस बंद करून देते मी आणि झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता मस्त असा लाल अगदी झणझणीत रंगावरूनच कळते ही आमटी किती झणझणीत आणि टेस्टी झाली आहे. आणि एकदा करून बघा, खरंच खूप छान होते अशा पद्धतीने आमटी.
अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक तर करायचाच आहे, पण शेअरसुद्धा करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.